तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्कॉलरशिपचा महत्त्वाचा मुद्दा वयवारी व त्यावरील ट्रिक्स. तर पहिला प्रश्न आहे, जान्हवी आणि तिच्या आईच्या आजच्या वयाची बेरीज 64 वर्षे असून दोघींच्या वयांतील फरक 30 वर्षे आहे, तर जान्हवीचे वय किती? तर ह्या प्रश्नाला एक सोपे सूत्र आहे. लहान माणसाचे वय काढायचे असतील तर दोन संख्यांची बेरीज वजा त्यांतील फरक भागील 2 आणि मोठ्या माणसाचे वय काढायचे असतील तर दोन संख्यांची बेरीज अधिक त्यांतील फरक भागील 2. तर या सूत्रानुसार जान्हवीचे वय is equal to 64 वजा 30 भागील 2 is equal to 17 वर्षे आणि तिच्या आईचे वय 64 अधिक 30 भागील 2 is equal to 47 वर्षे. तर ही ट्रिक वापरून आपण असली गणिते खूप सोप्या सोडू शकतो. आता दुसऱ्या प्रकाराचं उदाहरण पाहूया. तर दुसरं उदाहरण आहे, आई आणि तिच्या मुलीच्या आजच्या वयाची बेरीज 66 वर्षे आहे, तर 12 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 2:1 होत असेल, तर आईचे वय किती? 12 वर्षानंतर दोघींच्या वयांचे गुणोत्तर 2:1 होते आणि त्यांच्या वयांची बेरीज 66 अधिक 12 गुणिले 2, कारण 12 वर्षानंतर आईचे वयही 12 वर्षांनी वाढणार आणि मुलीचेही, म्हणून 12 गुणिले 2. तर 12 वर्षानंतर त्या दोघींच्या वयांची बेरीज 90 वर्षे होईल. तर 12 वर्षानंतर म्हणजेच 2:1 गुणोत्तर होते, म्हणजेच 2x अधिक 1x is equal to 90. तर जर हे आपण समीकरण सोडवलं तर त्याचे उत्तर येते x is equal to 30 वर्षे आणि 2x म्हणजे 30 गुणिले 2 आणि 1x म्हणजे 30. तर आईचे 12 वर्षानंतरचे वय 60 वर्षे आहे, तर आजचे वय काढण्यासाठी 60 वजा 12 is equal to 48 वर्षे. तर असली गणितं आपण ह्या ट्रिकनी सोडू शकतो. तर आता पुढच्या गणिताकडे वळूया. तर पुढचं उदाहरण आहे, आई आणि मुलगा यांच्या 5 वर्षांपूर्वी वयांतील फरक 25 वर्षे होता व 5 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर 9:4 असेल, तर 5 वर्षांपूर्वीच्या आईचे वय किती? तर दोन व्यक्तींच्या वयांतील फरक हा दोघांचे वय वाढले तरीही स्थिरच राहतो, म्हणून 9x वजा 4x is equal to 25, 5x is equal to 25 म्हणजेच x is equal to 5 वर्षे. तर आता किमती भरूया. 9x म्हणजे 5 गुणिले 9 45 वर्षे आणि 4x म्हणजे 5 गुणिले 4 20 वर्षे. म्हणजे आईचे 5 वर्षानंतरचे वय 45 वर्षे असतील. तर आईचे 5 वर्षांपूर्वीचे वय काढण्यासाठी आपल्याला 45 वजा 10 करावे लागेल. तर 45 वजा 10 35 हे आईचे 5 वर्षांपूर्वीचे वय असेल. तर असले गणित आपण ह्या ट्रिकनी सोडू शकतो. तर आता आपण वळूया पुढच्या गणिताकडे. तर पुढचं गणित आहे, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी 24 वर्षे असून त्यांच्या वयांचे गुणोत्तर 2:3:7 आहे. त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचे वय किती?
तर सरासरी म्हणजे काय? सर्वांची बेरीज भागिले एकूण संख्या. म्हणजेच त्यांची सरासरी 24 वर्षे आहे व ते 3 जण आहे, म्हणजेच त्यांच्या तिघांच्या वयांची बेरीज 24 गुणिले 3 72 वर्षे असणार. तर 72 is equal to 2 3 7, म्हणजेच 2x अधिक 3x अधिक 7x. 12x is equal to 72, म्हणजेच 1x is equal to 6. तर सर्वात लहान व्यक्ती आहे 2x, म्हणजेच 6 गुणिले 2 12 वर्षे. तर त्याचे वय असणार 12 वर्षे. मित्रांनो, तुम्हाला असले अजून ट्रिकचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्हाला ह्या व्हिडिओचा पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.